पुढील वर्षी होणारी Gokul Dudh Sanghaची निवडणूक ही महायुती म्हणून सामोरं जात असताना राज्यातल्या वरिष्ठ नेत्यांनी जिल्ह्यातील नेत्यांची बैठक घेत महायुती म्हणून लढण्याचा पर्याय दिलाय. मात्र मंत्री Hasan Mushrif आणि काँग्रेसचे नेते आमदार Satej Patil यांच्या राजकारणापलीकडची मैत्री पाहता महाडिक गट मुश्रीफांच्या भूमिकेवर आतापासूनच संशय व्यक्त करतोय. आज झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत संचालक वाढीचा ठराव हा मंजूर करण्यात आला. त्याला खरं तर विरोधी संचालिका शौमिका महाडिकांनी विरोध केला. वास्तविक संचालक वाढीच्या मागे कोल्हापूर जिल्हा बँकेतील मुश्रीफ पॅटर्न Gokul Dudh Sanghaच्या निवडणुकीत राबवला जाण्याची शंका महाडिक गटाला आहे. कोल्हापूर जिल्हा बँकेत जिल्ह्यातील सर्वच एकमेकांच्या विरोधात असणाऱ्या नेत्यांना एकत्र करत जिल्हा बँकेत सत्ता स्थापन करण्यात मुश्रीफांनी यश मिळवलं. तोच पर्याय संचालक वाढीच्या माध्यमातून गोकुळमध्ये राबवण्याच्या हालचाली खेळल्या जात असल्याचा आरोप महाडिक गटाचा आहे. यंदाच्या वार्षिक सभेत मंत्री मुश्रीफांचे चिरंजीव आणि Gokul Dudh Sanghaचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी शौमिका महाडिक यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करत सभेतील गोंधळ परंपरेला फाटा देण्याचा प्रयत्न केला. तर दुसरीकडे विरोधाची धार कमी करत महाडिकांनी काही मुद्द्यांवर आक्षेप घेत सभासदांमध्येच बसणं पसंत केलं आणि तो निर्णय घेतला.